तर आगामी मुंबई पालिका निवडणुकीआधी भाजपकडून मोर्चे बांधणीला सुरुवात झालेली असून मुंबईमधील गृहनिर्माण संस्थांना एकत्र करण्याचा भाजपचा प्रयत्न आहे आणि निवडणुकीआधीच भाजपकडून मुंबईतील गृहनिर्माण सहकारी संस्थांच्या परिषदेचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये मुंबईमध्ये गृहनिर्माण संस्थांच्या अनेक प्रलंबित प्रश्नांना वाचा फोडली जाणार आहे. तर मुंबई महापालिका जिंकण्यासाठी भाजपचे सगळेच प्रयत्न सुरू असून गोरेगाव नेस्को सेंटर इथं ही परिषद होणार आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. तर आता भाजपचं सध्या मिशन महाराष्ट्र सुरू आहे. मोदी सरकारला सत्तेत येऊन नऊ वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर आता केंद्र सरकारनं जनसंपर्क अभियान राबवण्याचा निर्णय घेतलाय. पंधरा मे ते पंधरा जून असं महिनाभराचं हे जनसंपर्क अभियान असणार आहे. तर महाराष्ट्रात देखील भाजपच्या वतीनं हे अभियान राबवलं जाणार आहे आणि या अभियानाच्या माध्यमातून जनतेच्या मनात भाजपबद्दल काय भावना आहेत, भाजपची सद्यस्थिती काय आहे याचा आढावा घेतला जाणार आहे. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीच्या तुलनेत भाजपला आता पुन्हा एकदा देशात सर्वाधिक खासदार निवडून आणायचे आहेत आणि यासाठी मोदी आणि शहांनी महाराष्ट्राकडे विशेष लक्ष केंद्रित केलंय. लोकसभेसाठी महाराष्ट्रात भाजपनं मिशन पंचेचाळीसचा नारा दिलेला आहे. त्यातच राज्यात महाविकास आघाडी विरुद्ध भाजप असा थेट सामना असणार आहे आणि यामुळे महाराष्ट्रातील जनतेच्या मनात काय आहे, भाजपच्या एकूणच कामगिरीवर राज्यातील जनता खुश आहे का आणि नसेल तर येत्या वर्षभरात काय करता येईल याचा आढावा या निमित्तानं घेतला जाणार आहे.